Hallelujah. Praise the Lord. आपण उत्सुक आहात देवाचं वचन ऐकायला? हालेलुया. देवाच्या वचनासाठी प्रार्थना करूया. आपल्या डोळे मिटूया आणि देवाच्या वचनासाठी प्रार्थना करूया. हालेलुया. धन्यवाद प्रभू परमेश्वर. Thank you Lord Jesus प्रभू. राजा राजा प्रभूंचा खूप धन्यवाद प्रभू. बाप्पा धन्यवाद बाप्पा. तुझी उपस्थिती परमेश्वर आहे. तरी बाप्पा आम्ही थोडके आहोत, तरी परमेश्वरा तुझी उपस्थिती इथे आहे परमेश्वरा. आणि बाप्पा, तुझं मान असं मान तू देत असताना परमेश्वरा, प्रत्येकाला ते वचन ग्रहण करण्यासाठी, ते मान्ना ग्रहण करण्यासाठी परमेश्वरा, प्रत्येकाच्या कानाला, हृदयाला, अंतःकरणाला स्पर्श कर. प्रत्येकाच्या आत्मिक कान उघडू दे परमेश्वरा. प्रत्येकाच्या अंतःकरण उघडू दे परमेश्वरा. या वचनाद्वारे तू प्रत्येकाला आशीर्वाद कर परमेश्वरा. हालेलुया. मुख माझा तुझे पण शब्द तुझे असू दे. मी माझा उणेपणा, दोष, अपराध, सर्व चुका, अशक्तपणा तुझ्या खाली दाखवून टाकतो परमेश्वरा. प्रभू, माझा तू सांभाळ कर. माझा उपयोग त्या सेवेसाठी तुझ्या गौरवासाठी करू दे परमेश्वरा. हालेलुया. धन्यवाद. माझं मुख, माझं जीवात्मा, शरीर मी तुला समर्पण करतो. प्रार्थना विनंती नासरत येशू ख्रिस्ताच्या गोड पवित्र खेळी म्हणून माझा ऐकतो, मान्य कर तुझ्या. आमेन. हालेलुया. आपण काही वचन वाचूया. लूक शुभवर्तमान 13वा अध्याय आणि त्यातील 8वं वचन आपण वाचूया. लूक 13:8. लूक शुभवर्तमान आता 13वा अध्याय आणि 8वं वचन आज आपण वाचणार आहोत आणि त्यावरती आपण मनन चिंतन करणार आहोत. दादा, भेटला असेल वाचा.
उसने उसको उत्तर दिया, हे स्वामी, इसे इस वर्ष और रहने दे कि मैं इसके चारों ओर खोद कर खाद डालूं। यदि आगे को फले तो भला, नहीं तो उसे काट डालना।
हालेलुया. हिंदीत वाचलं नाही, मी मराठीत वाचतो. लूक 13वा अध्याय आणि त्यातील 8वं वचन. तेव्हा त्याने उत्तर दिले, महाराज, यंदाचे वर्ष ते असू द्या, म्हणजे मी त्याच्या भोवती खणून खत घालेन. मग त्याला फळ आले तर आले, नाहीतर तुम्ही ते तोडून टाकावे. हालेलुया. हालेलुया. उल्हासित व्हा प्रियांनो. हे वचन फार आशीर्वादित वचन आहे. वचन जगात जेवढे हत्यार आहेत ना, कुठलेही हत्यार घ्या, मोठमोठे अणुबॉम्ब घ्या, मोठमोठे तलवार घ्या, हेलिकॉप्टर घ्या, मोठमोठे शस्त्रास्त्र घ्या, पण सर्वात जर खतरनाक हत्यार जर कुठलं असेल ना, तर ते देवाचं वचन आहे. हालेलुया.
Lord. लूक 6वा अध्याय, सॉरी, इफिसकरांस पत्र 6वा अध्यायामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं की देवाचं वचन हे काय आहे? तीक्ष्ण दुधारी तलवार आहे. आणि ही आत्मिक हत्यार आहे. तुम्ही जगिक हत्याराने काही लोकांना मारू शकता, काही हजारो लोकांना मारू शकता, पण देवाचं वचन जे आहे ना, ती जी दुधारी तलवार आहे ना, आत्मिक हत्यार आहे ना, त्याने तुम्ही हजारो नव्हे लाखो लोकांचं एकाच दिवशी तुम्ही त्यांना आशीर्वादित करू शकता, एकाच दिवशी त्यांचं तारण साध्य करू शकता. इतकी पॉवर ह्या आत्मिक हत्यारामध्ये आहे, या देवाच्या वचनामध्ये आहे. हालेलुया. इतकं सामर्थ्य या देवाच्या वचनामध्ये आहे की तुम्ही अनेकांना एकाच वेळेस देवाच्या वचनातून तुम्ही आशीर्वादित करू शकता. इतकं सामर्थ्य या देवाच्या वचनात आहे. आणि इथं आपण पाहतो की ह्या पॅराग्राफचं हेडिंग आहे निष्फळ अंजिराचा झाडाचा दाखला. आणि प्रियांनो, मला तुम्हाला सांगतो, झाड म्हणजे इथं मानवाचं प्रतीक आहे, मनुष्याचं प्रतीक आहे. बरोबर, मराठी येतं ना? झाड हे मानवाचं, मनुष्याचं प्रतीक आहे. आणि ह्या झाडाला उद्देशून प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना काहीतरी सांगत आहे. त्या झाडाचं उदाहरण घेऊन प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना काहीतरी शिकवत आहे, सांगत आहे. आणि इथं हेडिंग आहे निष्फळ अंजिराच्या झाडाचा दृष्टांत. आणि यामध्ये काय म्हटलेलं आहे, मी काही गोष्टी मी सांगतो. त्याने हा दाखला सांगितला की द्राक्षमळ्यात लावलेले एक अंजिराचे झाड होते. एक द्राक्षाचा मळा आहे आणि त्या मळ्यामध्ये तो द्राक्षाचा मळा कुणीतरी एका मालकाने लावलेला आहे आणि त्या द्राक्षमळ्याच्या झाडांमध्ये एक अंजिराचे देखील झाड आहे. हालेलुया. आपण कोण आहोत? आपण एक झाड आहोत. आणि आपली इथं आपण काय असंच आलो नाही, आपण मनुष्य म्हणून जन्माला असंच आलो नाही, त्यामागे देवाची फार मोठी योजना आहे. हालेलुया. आपण इथं आज उपस्थित आहोत, आज आपण जिवंत आहोत, त्यामागे देवाची फार मोठी योजना आहे. कारण की यिर्मया 1:8 मध्ये दिलेलं आहे, मी गर्भात रचले जाण्यापूर्वी माझी संदेष्टा म्हणून तुझी निवड केलेली आहे. हालेलुया. आपण इथं आहोत, आपण इथं काहीतरी देवाची भक्ती करत आहोत, देवाची सेवा चाकरी करत आहोत, देवा विश्वास ठेवून काहीतरी करत आहोत. त्यामागे देवाची आपली जन्माला येण्यापूर्वीच फार मोठी योजना होती. आणि काय दिलेलं आहे, त्याने हा दाखला सांगितला की द्राक्षमळ्यात लावलेले अंजिराचे एक झाड होते. हा द्राक्षमळा म्हणजे आहे पूर्ण जग. ह्या जगामध्ये अनेक झाडं आहेत, पण त्यामध्ये एक अंजिराचं झाड आहे तुमच्या आमच्यासारखं. आणि ते कुणी लावलेलं आहे? आपल्या स्वर्गीय पित्याने लावलेलं आहे. आपल्याला ह्या जगातून परमेश्वराने निवडून घेतलेलं आहे. हालेलुया.
जगाची लोकसंख्या किती आहे? 600, 800, 700 कोटी असेल. आणि त्यातून विश्वासणाऱ्यांना, विशेषतः आपल्याला परमेश्वराने निवडून घेतलेलं आहे. त्यांनी ते अंजिराचं झाड लावलेलं आहे, त्यांनी ते अंजिराचं झाड निवडलेलं आहे. कशासाठी निवडलेलं आहे? आपण काही वचन वाचूया पुढचे. द्राक्षमळ्यात लावलेले एक अंजिराचे झाड होते, त्यावर तो फळ पाहावयास आला. कशासाठी निवडलेलं आहे? हालेलुया. ते झाड कशासाठी निवडलेलं आहे? की त्या झाडाला फळ यावं आणि ते फळ स्वर्गीय पित्याला चाखावयास मिळावं. हालेलुया. ते झाड का निवडलेलं आहे? त्या झाडाला फळ यावं आणि ते फळ कुणासाठी चाखावयास मिळावं, कुणाला ते खावयास मिळावं? ज्याने ते झाड लावलेलं आहे, ज्याने ते द्राक्षमळा लावलेला आहे, ज्याने ह्या आकाश पृथ्वीची निर्मिती केलेली आहे, ज्याने या मानवाची निर्मिती केलेली आहे, ज्याने आपल्या नाकपुडीत श्वास ठेवलेला आहे, ज्याने आपल्याला जिवंत ठेवलेलं आहे आपल्या झाडाला. हालेलुया. त्याला त्या झाडाचे फळ मिळावं यासाठी त्यांनी ते आपलं झाड निवडलेलं आहे. हालेलुया. आता आपण वचनाच्या महत्वाच्या भागात आलेलो आहोत. आणि जेव्हा द्राक्षमळ्यात त्या द्राक्षमळा लावलेला आहे, त्या अंजिराचं झाड त्यांनी त्या द्राक्षमळ्याच्या अनेक झाडातून निवडलेलं आहे. त्याची भूक भागवण्यासाठी, त्याला ते फळ चाखण्यासाठी, त्याला त्याचं ते फळ खाण्यासाठी त्यांनी ते अंजिराचं झाड निवडलेलं आहे. आणि पुढचं वचन काय म्हणतंय? त्यावर तो फळ पाहावयास आलेला आहे. त्या झाडाचं फळ घेण्यासाठी, चाखण्यासाठी, ते फळ पाहण्यासाठी तो आलेला आहे. पण काय होतंय? परंतु त्याला ते मिळाले नाही. काय झालेलं आहे? हालेलुया. परमेश्वर तुम्हाला हे वचन समजण्यासाठी आशीर्वाद देतो की ते फळ लावलेलं आहे त्या द्राक्षमळाच्या अनेक झाडामधून त्याने एक अंजिराचं झाड निवडलेलं आहे. आणि ते झाड का निवडलेलं आहे? की त्या झाडाचे फळ खावं यासाठी ते निवडलेलं आहे. आणि तो ते फळ घेण्यासाठी, ते फळ ते पाहण्यासाठी तो त्या द्राक्षमळ्यामध्ये आलेला आहे. आणि तो त्या जेव्हा अंजिराच्या झाडाकडे जात आहे तेव्हा त्याला काय दिसत आहे? की त्या झाडाला फळच नाही. हालेलुया. तुम्हाला ज्यासाठी निवडलेलं आहे, ज्यासाठी तुम्हाला नेमलं आहे. योहान एक वचन वाचूया, योहान शुभवर्तमान 15वा अध्याय आणि त्यातील 14-15 वचन. योहान 15वा अध्याय आणि त्यातील 14 आणि 15 वचन, 16 वचन वाचूया, 16 वचन, योहान
तुमने मुझे नहीं चुना, परंतु मैंने तुम्हें चुना है और तुम्हें नियुक्त किया है कि तुम जाकर फल लाओ और तुम्हारा फल बना रहे, कि तुम मेरे नाम से जो कुछ पिता से मांगो वह तुम्हें दे।
हालेलुया. या वचनामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की ते अंजिराचं झाड स्वतःहून नाही निवडण्यात आलं, ते झाड परमेश्वराने निवडलेलं आहे. या वचनात काय लिहिलेलं आहे? परमेश्वर काय म्हणत आहे की तुम्ही मला निवडले नाही, तर मी तुम्हाला निवडले आहे किंवा नेमले आहे. का निवडले आहे? की तुम्ही जाऊन फळ द्यावे. हालेलुया. ते अंजिराचं झाड परमेश्वराने निवडलेलं आहे, प्रभू येशू ख्रिस्ताने निवडलेलं आहे. का निवडलेलं आहे? की त्या झाडाने फळ द्यावं म्हणून. द्राक्षाचा मळा माहिती आहे किंवा शेती माहिती आहे? त्या शेतीत एकच झाड असतं का? एकच असतं का झाड? अनेक असतात. पण परमेश्वर त्या फक्त अंजिराच्या झाडाकडेच लक्ष देत आहे. फिर से.